मित्रांनो, सोरायसिस या आजारावर उपचार नाहीत किंवा प्रगत वैद्यकशास्त्रानुसार सोरायसिस हा जो आजार आहे हा कधीही दुरुस्त होत नाही, हा फक्त नियंत्रणात आणता येतो. उपचाराने केवळ हा नियंत्रणात होतो, पुन्हा होतो, पुन्हा आपण उपचार घ्यावा. ज्या ज्या वेळेला सोरायसिस होईल त्या त्या वेळेला आपण उपचार घ्यायला पाहिजे आणि केवळ त्याचे नियंत्रण शक्य आहे. अशा वेळेस साधारणतः असा समज असतो की सोरायसिस वाढणार नाही, पण या प्रक्रियेदरम्यान सोरायसिस सारखा वाढत जातो. पर्यायाने अधिक अधिक तीव्र उपचार घ्यावे लागतात. अर्थात या तीव्र उपचार घेतल्याने जसा सोरायसिस वाढत जातो तसं उपचारांची उपचारांचा जो परिणाम आहे तो सुद्धा कमी कमी होत जातो आणि उपचार लागू पडत नाही. एवढेच नाही तर काही दिवसांनी आपल्या शरीरातले महत्त्वाचे अवयव जसे लिव्हर आणि किडनीज ह्या महत्त्वाचे अवयव हे या उपचारांमुळे अर्थात औषधाच्या दुष्परिणामांमुळे निकामी व्हायला लागतात आणि उपचार थांबवावे लागतात. अशा परिस्थितीत केवळ आपण आजाराला शरण जाणे किंवा आजार सहन करणे हा पर्याय उरतो. पण अजून एक पर्याय असा आहे की पर्यायी उपचारांचा उपचार घेणे. जी पर्यायी उपचार पद्धती आहे त्याच्यामध्ये सामान्यतः होमिओपॅथी ही जी उपचार पद्धती आहे या उपचार पद्धतीमध्ये संपूर्ण औषधी ह्या सुरक्षित असतात, कुठल्याही साईड इफेक्ट नसतात. त्यामुळे रुग्णाचा कल जो आहे तो होमिओपॅथिक उपचाराकडे जातो. पण एवढे असूनही होमिओपॅथिक उपचाराची जी पद्धत आहे किंवा होमिओपॅथिक उपचाराकडनं जर आपल्याला योग्य आणि चांगला परिणाम हवा असेल तर त्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आवश्यक आहेत. सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या की रुग्णाने अशा प्रकारचे नियंत्रणासाठी तात्पुरता आणि त्वरित आपल्याला उपचार मिळावा यासाठी जे काही उपचार घेतलेले असतात ते आजार नियंत्रण करतात, पण आजार दुरुस्त करत नाही, आजार वाढलेला असतो. अशा वेळेला वारंवार असे उपचार घेतल्याने रुग्ण निराश होतो आणि त्याची अशी अपेक्षा असते की आपण असा काही उपचार घ्यावा जो उपचार आपण एकदाच घ्यावा आणि नंतर आपण आजारापासून दीर्घकाळाकरता किंवा पूर्णपणे रोगमुक्त व्हावं. आणि यासाठी होमिओपॅथिक उपचार पद्धती प्रसिद्ध आहे.
पण बऱ्याच वेळा रुग्णांना असाही अनुभव येतो की अशा प्रकारच्या विविध पर्यायी उपचार पद्धती घेतल्यानंतरही त्याला हवा तसा फरक पडत नाही. त्यामुळे त्याचं जे मनोबल आहे किंवा मनोधैर्य आहे ते अजून खचलेलं असतं. आणि अशा वेळेला जेव्हा हे रुग्ण होमिओपॅथिक उपचाराकडे, विशेषतः सोरायटिककडे येतात, त्यावेळेला ते निराश झालेले असतात, त्यांचं मनोबल आणि त्यांचा धीर हा खचलेला असतो. अशा वेळेला त्यांच्या सोरायटिकबद्दलच्या अपेक्षा खूप जास्त असतात, कधी कधी अवास्तव असतात. मग ह्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी केवळ डॉक्टरांचा चांगला चांगला उपचार आवश्यक आहे असं नाहीये. त्यासाठी रुग्णाचं सहकार्य आणि रुग्णाचं मनोबल हे सुद्धा तितकंच महत्त्व आहे. यासाठी काय गोष्टी कराव्या त्या मी तुम्हाला आता सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण ज्या वेळेला होमिओपॅथिक उपचार सुरू करतात किंवा सोरायटिकमध्ये उपचार सुरू करतात त्यावेळेला रुग्णांना नेहमी घाई असते की इतक्या वर्षापासून मला आजार आहे आणि आता मला याच्यापासून मुक्त व्हायचं, तर मी किती लवकर मुक्त होणार, आणि यामुळे ते जे रुग्ण आहेत ते अस्वस्थ झालेले असतात. निश्चितच अशा अस्वस्थ परिस्थितीमध्ये त्यांचा उपचार करणं कठीण आहे आणि त्यांना त्यांचा धीर नसतो. म्हणून या उपचाराकरता सगळ्यात पहिल्यांदा जी आवश्यक बाब आहे किंवा त्यांना जो उपचाराचा प्रश्न असतो तो असा असतो की मी किती दिवस उपचार घेतला म्हणजे मी पूर्ण रोगमुक्त होईल. कारण असे अनेक रुग्ण सोरायसिसमध्ये आहेत की ज्यांनी उपचार पूर्ण केल्यानंतर दहा ते पंधरा वर्ष त्यांना सोरायसिस झालेला नाही. आणि तशाच प्रकारचा जर फरक आपल्याला पाहिजे असेल तर मी काय करायला पाहिजे किंवा माझ्यातर्फे मी त्यांना सांगतो की त्यांनी काय करायला पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा उपचार घेताना आपण आपल्या पूर्वीच्या उपचारांचा जो अनुभवामुळे निराश झाला आहे ते आपल्याला विसरायला पाहिजे. तो जो आघात आहे किंवा त्यांना त्या ठिकाणी जी बऱ्याच वेळेला फसवण्यासारखी सुद्धा आपल्याला आपण फसवलं गेलो आहोत, फ्रस्ट्रेट झालेले आहोत, ही जी भावना आहे ही सोडायला पाहिजे. नंबर दोन, होमिओपॅथिक उपचार सोरायटिकमध्ये घेताना नेहमी हा जो उपचार आहे किमान एक वर्ष तरी आपण सातत्याने ठेवला पाहिजे. अर्थात काही रुग्णांना काही महिन्यामध्ये फरक पडतो किंवा बऱ्याच वेळेला रुग्ण असाही विचार करतात की मी पहिले काही महिने उपचार घेऊन बघेल आणि मला जर फरक पडला तर मी उपचार सुरू ठेवेल. अर्थात प्राथमिक अवस्थेमध्ये आपल्याला इतका जुना सोरायसिस असेल आणि आपण एक दोन महिने जर उपचार घेतला त्याच्यामध्ये जर आपल्याला फरक पडला याचा अर्थ असा नाही की आपण पूर्ण दुरुस्त होऊ शकणार, किंवा एक दोन महिने उपचार घेऊन जर आपल्याला काही फरक पडला नाही याचा अर्थ असाही नाही की आपण कधी दुरुस्त होणार नाहीत.
म्हणून Psoriatreatमध्ये नेहमी आम्ही असं सांगतो की किमान एक वर्ष उपचार घ्यायला पाहिजे आणि एक वर्षानंतर आपण निश्चित सांगू शकतो की आपल्याला या उपचाराचा किती फायदा झाला आहे. एक वर्षाच्या अगोदर पडलेला फरक किंवा एक वर्षाच्या अगोदर न पडलेला फरक ह्या दोन्ही गोष्टींमुळे आपण विशिष्ट निष्कर्षासोबत येऊ शकत नाही. त्यामुळे पहिली गोष्ट अशी की आपण उपचार घेण्यापूर्वी किमान एक वर्ष उपचार घेण्याची तयारी हवी. याचा अर्थ असा आहे की जर सोरायसिस हा सायक्लिकल आजार आहे, तो विशिष्ट वेळाने येणार आहे आणि विशिष्ट वेळाने कमी पण होणार आहे, अर्थात औषधाविना पण कमी होणार आहे. म्हणून ज्या वेळेला आपला सोरायसिस तीव्र परिस्थितीत असतो किंवा ज्या सीझनमध्ये, ज्या ऋतूमध्ये आपला सोरायसिस वाढतो, त्याच ऋतूमध्ये एका वर्षांनी जेव्हा आपला सोरायसिस कमी असेल तेव्हाच आपण म्हणू शकतो की हा जो फरक आहे हा उपचाराचा किंवा होमिओपॅथिक औषधांचा आहे. आणि हे होमिओपॅथिक औषधांचं विशेष आहे की रुग्ण जे म्हणतात की मागच्या वर्षी ज्या वेळेला माझा सोरायसिस वाढलेला होता त्या मानाने या वर्षी माझा सोरायसिस खूप कमी वाढलेला आहे. आणि अशा प्रकारे एक दोन वर्ष उपचार घेतला त्यांना असं आढळतं की एका विशिष्ट वेळेला त्यांचा सोरायसिस येत नाही, त्यावेळेला आपण औषध बंद करायला हरकत नाही. अर्थात उपचार कुठपर्यंत घ्यायचा याचा अर्थ असा की आपण पूर्ण दुरुस्त झाल्यानंतर, सोरायसिस मुक्त झाल्यानंतर ज्या वेळेला एक सहा महिनेपर्यंत आपण औषधादरम्यान सोरायसिसचा एकही डाग आला नाही, आपण सोरायसिस मुक्त हवा आहोत, ती जी परिस्थिती आहे ती परिस्थितीचा अर्थ असा आहे की आपल्या सोरायसिसची प्रवृत्ती ही नष्ट झालेली आहे, आपण औषधोपचार बंद करू शकता. त्या अगोदर जे उपचार बंद केले जातात विविध कारणांनी, याचा अर्थ असा की आपण अपूर्ण औषध घेतलेली आहे, आपल्याला पूर्ण अपेक्षित फरक पडणार नाही किंवा आपण अशी अपेक्षा करू नये. म्हणून उपचार घेताना किमान वर्षभर औषध घेण्याची तयारी, त्याचसोबत नियमित उपचार घेण्याची तयारी, नियमितरित्या डॉक्टरांनी दिलेले पथ्य आणि उपचारादरम्यान असं अपेक्षा नाही की दर महिन्याला आपल्याला रेग्युलरली दर महिन्याला कमी कमी होत जाईल. मध्यंतरच्या काळामध्ये कधी आजार वाढतो कधी कमी होतो, असा हा ग्राफ कमी जास्त होत जाणार आहे. पण ह्या कमी जास्त ग्राफमध्ये सुद्धा हा आजार कमीच्या दिशेने म्हणजे आजार कमी होण्याच्या दिशेने जाणार आहे. पण बऱ्याच वेळेला रुग्ण एखाद्या महिन्यामध्ये खूप कमी आजार झाल्यावर खूप आनंदी होतात आणि आपला उपचार बंद करायचा प्रयत्न करतात किंवा बंद करतात, किंवा एखाद्या महिन्यामध्ये त्यांना जर असं वाटलं की आपला हा आजार वाढलेला आहे किंवा काही नवीन डाग आले आहेत तर त्यावेळेला रुग्ण जे आहेत ते घाबरतात किंवा निराश होतात आणि उपचार बदलवतात, बंद करतात किंवा बंद करण्याचा विचार करतात. हे सुद्धा घातक आहे. तर ही जी आहे ही एक प्रक्रिया आहे. आजार दुरुस्त होताना कधी वाढेल आणि कधी कमी होईल असं करत करत हा आजार पर्यायाने पूर्ण बंद होईल आणि ही जी प्रक्रिया आहे ही सातत्याने पूर्ण करणे आवश्यक आहे. आणि Psoriatreatमध्ये आम्हाला असा अनुभव आला आहे की जी रुग्ण पूर्णपणे दुरुस्त झालेली आहेत आणि ज्यांना दहा ते पंधरा वर्ष सोरायसिस अजूनही आलेला नाहीये उपचार बंद केल्यावरही, अशा रुग्णांची जी मानसिकता आहे ही मानसिकता अशी होती की त्यांची श्रद्धा होती, त्यांची कष्ट करण्याची तयारी होती, त्यांची पथ्य पाळण्याची तयारी होती, ते नियमितपणे औषध घेत होते आणि ते विचलित होत नव्हते. जरी त्यांचा सोरायसिस कधी वाढला तरी त्यांनी विश्वासाने डॉक्टरांना सांगितलं की डॉक्टर, माझा सोरायसिस वाढलेला आहे, ठीक आहे, मी अजून औषधोपचार घ्यायला तयार आहे आणि होईल अशी मला पण खात्री वाटते आणि आपण प्रयत्न करूया. तर अशा प्रकारे सकारात्मक दृष्टिकोन, धीर आणि विश्वास आणि सातत्य या सगळ्या गोष्टी जर रुग्णाने ठेवल्या तर डॉक्टरांनाही त्याचा उपचार करण्यामध्ये यश मिळण्याची शक्यता वाढते. यामध्ये डॉक्टरांसोबत रुग्णाचं सहकार्य तितकंच आवश्यक आहे जितकी डॉक्टरांची त्यांच्या शास्त्रावरील निष्णात किंवा एक्सपर्टाईज जेवढी महत्त्वाची आहे तेवढंच हे महत्त्वाचं आहे आणि या दोघांच्या सहकार्यानेच रुग्ण पूर्ण दुरुस्त होऊ शकतो. आणि केवळ या कारणासाठी आणि केवळ या कारणासाठीच Psoriatreatमध्ये ज्यावेळेला सोरायसिस रुग्ण उपचार घेतात त्यावेळेला सोरायसिसचा असा आग्रह असतो की त्यांनी किमान सहा महिने किंवा किमान एक वर्ष कंटिन्युअस उपचार घ्यावा तरच त्यांना निश्चित फरक पडेल आणि अन्यथा त्यांनी त्यांचा पैसा, वेळ आणि डॉक्टरांचा पैसा, वेळ या दोन्ही गोष्टी वाया घालवू नये. अशा प्रकारे आमचा हा निष्कर्ष आणि असा निर्णय आहे. धन्यवाद.